नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr Professor या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. ओके, आपण या व्हिडिओमध्ये top ten engineering colleges for जी काही ब्रांच आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी इन महाराष्ट्र, ठीक आहे, आणि महाराष्ट्र सी ई टी बेस हा पूर्ण व्हिडिओ राहणार आहे. ठीक आहे, आता एक गोष्ट तर पहिले आपल्या डोक्यात आली पाहिजे की हे जे काही इंजिनिअरिंग कॉलेजेस आहे, मी म्हणजे या इंजिनिअरिंग कॉलेजला I T ब्रांचेससाठी का बरं टॉप कॉलेजेस म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर बघा ही जी काही संपूर्ण इन्फॉर्मेशन आहे मी या पी डी एफवरनं काढलेली आहे. ठीक आहे, ही जर तुम्ही पी डी एफ बघितली तर लास्ट इयरची, ओके, म्हणजे आता तुम्ही जी काही एप्रिल मेमध्ये सी ई टी देणार आहे, लास्ट इयरला जी काही सी ई टी झाली त्या सी ई टीचा हा कट ऑफ लिस्ट होता CAP Round पहिल्यासाठी. ठीक आहे, तर या लिस्टचा पूर्ण अभ्यास करून, येत आहे लक्षात, या लिस्टचा पूर्ण अभ्यास करून आपण ही लिस्ट बनवली. याच्यात बघा एकदम सिम्पलमध्ये ठेवलं मी, बघा जसं की general open category, general O B C, S C B C, S T, S C आणि व्ही जे आणि एन टी या सगळ्या कॅटेगरीज मी एकत्र केलेल्या आहे. येत्या लक्षात. आणि तुम्ही बघू शकता की बघा जो काही पहिला कॉलम आहे सिरियल नंबर, कॉलेज कोड दिलेला आहे. ओके, जसं की पहिलं कॉलेज आहे व्ही जी टी I. ठीक आहे, व्ही जी टी आयमध्ये जो काही लास्ट इयरचा जो काही जनरल ओपन कॅटेगरीचा कट ऑफ होता इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी स्पेशली तो होता टू फोर्टी टू. म्हणजे जो काही लास्ट स्टुडंट लागला जनरल ओपन कॅटेगरीमधनं त्याची जी काही रँक होती ती होती टू फोर्टी टू. रँक सांगत आहे मी, इथं लक्षात. आफ्टर that मग general O B C, S T, S C, मग या रँक्स कॅटेगरी वाईज काय झाला, व्हॅरी झाला. ओके, परंतु स्पेशली आपण फोकस ठेवला ओपन कॅटेगरी. ओके, जसं की आता सेकंड जर नंबरचं जर कॉलेज बघितलं तर Sardar Patel institute of technology, Andheri, Mumbai. ठीक आहे, या कॉलेजमध्ये जो काही लास्ट इयरचा स्टुडंट लागला लास्ट इयरला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ब्रांचसाठी, ओके, पहिल्या कॅप राऊंडमध्ये, ओके, त्याची जी काही रँक होती, क्लोजिंग रँक होती ती सिक्स एट फोर. म्हणजे इथे जर आपल्याला लागायचं जर असेल तर सिक्स एट फोरच्या आतमध्येच आपल्याला रँक पाहिजे. येतं लक्षात. आता तुम्ही म्हणाल सर यामध्ये आपल्याला कुठे सीयूपी नाही दिसत, तर सीयूपीमध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ब्रांचच अवेलेबल नाही. ठीक आहे, काही कॉलेजेस असे आहेत की जिथं ते information technology particularly branch available नाही आहे. ठीक आहे, कम्प्युटर सायन्स आणि कम्प्युटर सायन्स सिमिलर ब्रांचेस आहे, परंतु इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी झाली याच्या सिमिलर ब्रांचेस आहे, परंतु आपण स्पेशली गोष्ट करतो इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, तर याची ब्रांच सीयूपीमध्ये अवेलेबल नाही. ठीक आहे, आफ्टर that third रँकवर जर बघितलं तर तुम्ही Pune institute of computer technology, बघा एस पी आय टी झालं की पी I C T झाली, दोन्ही प्रायव्हेट कॉलेजेस आहे. ओके, पण प्रायव्हेट कॉलेजेस असून पण यांचं तुम्ही स्टँड बघू शकता टॉप थ्रीमध्ये येते आफ्टर व्ही जी टी एम. ठीक आहे, तर इथे जो काही लास्ट इयरला जो काही एखादा विद्यार्थी लागला असेल त्याची जी काही जनरल ओपन कॅटेगरीमधलं CAP Round पहिल्यासाठी जी काही क्लोजिंग रँक होती ती होती एक हजार एकशे एकोणसाठ. ठीक आहे, मग या जशा जशा आता रँक्स वाढत गेलेल्या आहेत तशा तशा आपण या सगळ्या गोष्टी सेट केलेल्या आहे. Okay, after that Walchand college of engineering Sangli two three nine zero इथे रँक लागते. ठीक आहे, आफ्टर that बघा पाचव्या नंबरवर D J Sanghvi college of engineering Vile Parle. Okay, linguistic मायनॉरिटीचं college आहे, इथं लक्षात. इथे वन सेकंड, मायनॉरिटीचं कॉलेज आहे. तर इथे जनरल ओपन कॅटेगरीमधनं जो काही विद्यार्थी लागला त्याची रँक होती टू फोर थ्री सिक्स आणि एल ओपनसाठी होती three double six. Okay, G means general, याच्यात लेडीज आणि जेंट्स दोन्ही, आणि एल मीन्स स्पेशल एल एचसाठी लेडीजसाठी. आणि जो काही एखादा विद्यार्थी मायनॉरिटीचा आहे, ओके, तर त्याला नाईन टू सेवन एट. म्हणजे एखादा विद्यार्थी समजा जर मायनॉरिटीचा आहे आणि तो जर मायनॉरिटी कॉलेजमध्ये ट्राय करत असेल तर त्यासाठी काय म्हणू शकतो, ऑपॉर्च्युनिटी खूप वाढतात. तुम्ही बघू शकता म्हणजे as compare to general open बघा नाईन टू म्हणजे जवळजवळ सात म्हणजे सहा ते सात हजार रँकचा फरक तुम्हाला इथे दिसून पडतो. ठीक आहे, D J Sanghvi institute of. After that सहाव्या नंबरचं Cummins college of engineering for woman, Karvenagar, Pune. Okay, special वुमनसाठी college आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर सगळ्या जर कॅटेगरीज बघितल्या तर सगळ्या इथे तुम्हाला L open, L O B C, L S T, L S C आणि L V J N T या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतो, कारण की स्पेशल कॉलेज वुमनसाठी आहे. तर तुम्ही बघू शकता लास्ट इयरचा जी काही एखादी विद्यार्थिनी होती तिचा जो काही लास्ट इयरचा क्लोजिंग रँक गेला CAP Round पहिल्यासाठी तीन हजार सहाशे एकोणसाठ. Okay, after that Thadomal Shahane engineering college बा बांद्रा मुंबई, लिंग्विस्टिक मायनॉरिटी जर बघितलं तर सिंधी मायनॉरिटीचं कॉलेज आहे. ठीक आहे, तर बघा तुम्ही जी ओपनसाठी बघू शकता four one five seven, L ओपनसाठी five nine double four. Okay, आणि मायनॉरिटीसाठी जर बघितलं तर पंचावन्न हजार दोनशे वीस. म्हणजे मी काय सांगतो ना, एखादा मायनॉरिटीचा विद्यार्थी असेल त्यांनी हंड्रेड अँड वन पर्सेंट अशा कॉलेजेसमध्ये ट्राय करा. बघा तुम्ही बघू शकता डिफरन्स बघा, चार हजार कुठं, पंचावन्न हजार कुठं, येतं लक्षात. Okay, after that Pimpri Chinchwad college of engineering हे पण एक पुण्यातलं प्रायव्हेट कॉलेज आहे, टॉप टेनमध्ये याचं कधी पण नाव असतं. तर तुम्ही बघू शकता चार हजार सातशे एकोणचाळीस रँक लागली जनरल ओपन कॅटेगरीसाठी. Okay, after that V I T Pune top टेनमधलंच college आहे, पुण्यामधलंच कॉलेज आहे, फोर एट डबल वन, येतं लक्षात. आफ्टर that last जर तुम्ही कॉलेज बघितलं तर Vivekananda education society institute of technology Chembur मुंबईचं कॉलेज आहे. लिंग्विस्टिक मायनॉरिटी इथं जर बघितलं तर सिंधी आहे, इथं जो काही कटऑफ गेला आहे तो एट झिरो वन थ्री, येतं लक्षात. ओके, बघा एक गोष्ट महत्त्वाची असते की म्हणजे टॉप टेन समजा आपण सी एस ब्रांचचा जर विचार केला तर टॉप टेन जे कॉलेजेस राहतात तेच I T ब्रांचसाठी, तेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ब्रांचसाठी राहण्याची शक्यता कमी जास्त राहते. ठीक आहे, म्हणजे आता समजा आपल्याला समजा सी यू पी समजा कोणते समजा Pimpri Chinchwad college of engineering पुण्याचं कॉलेज पकडा. ठीक आहे, आता समजा आता हा समजा आठव्या नंबरवर आहे I T ब्रांचसाठी, पण हाच कॉलेज समजा सहाव्या नंबर पण नंबरवर पण राहू शकतो सी एस ब्रांचसाठी, किंवा तो बाराव्या नंबरवर राहू शकतो सी एस ब्रांचसाठी. ओके, म्हणजे ब्रांच वाईज पण थोडं काय म्हणजे कॉलेज मागे पुढे होतात, इथं लक्षात तुम्हाला. ओके, परंतु आपण स्पेशली आपण इथे जो काही कट ऑफ घेतलेला आहे तो ओपन कॅटेगरी झाला, त्याच्यामुळे याच्यात सगळ्या गोष्टी कव्हर व्हायला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला जर व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So thank you for watching, see in the next video.